अक्कलकोट तालुक्यात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. सध्या भाजप, काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात तिरंगी लढत दिसत असली तरी प्रत्यक्षात भाजप विरोधात शिवसेना व काँग्रेसची छुपी युती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय जाणकारांच्या मते एकमेकांवर टीका करणाऱ्या काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटात वरून कुस्ती आतून दोस्ती असा प्रकार घडण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी अलीकडेच काँग्रेसला सोडचिठ्ठी देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे म्हेत्रे यांचा परंपरागत पाठीराखा वर्ग काँग्रेसमध्ये राहील की त्यांच्यासोबत शिवसेनेत जाईल हे अजून स्पष्ट नाही. अशा परिस्थितीत म्हेत्रे आणि काँग्रेसमधील काही गट छुपी युती करून निवडणुका लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणात नवं समीकरण तयार होण्याची चिन्ह आहेत. शिवसेना शिंदे गट व काँग्रेस यांच्यात समन्वय झाल्यास अक्कलकोट तालुक्यात भाजपसाठी परिस्थिती आव्हानात्मक ठरू शकते. वरून थेट युती जाहीर न करता स्थानिक पातळीवर उमेदवारांची एकत्रित मांडणी केल्यास भाजपला काही ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागू शकतो. पण आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेला प्रखर विरोध असताना देखील योग्य रणनीती आखत गड राखला होता. त्यामुळे कल्याण शेट्टी हे येत्या काळात काय रणनीती आखतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.